टिकायचं असेल तर पहिला टप्पा तुम्हाला पार करावा लागेल, 45 प्लस ग्राउंड करावं लागेल, पर्यायच नाहीये. आतापर्यंत तुम्ही काही प्रॅक्टिस, कशीही प्रॅक्टिस केली असेल चालेल, तुम्ही आता चांगले तयार झालेले आहेत. आता तुम्हाला कसंही रगडलं तरी चालेल, चालेल ना, कसंही रगडलं तरी चालेल. आणि याच्यानंतर तुम्हाला रगडा चालू होणार तुमचा. बघा हातातले मार्क आहे 1600 मध्ये सर्वांना पैकीच्या पैकी मार्क असले पाहिजे. टायमिंग कितीचा आहे आपला? 5:50 आहे ना, 5:10 आहे ना. तुमचं टायमिंग किती पाहिजे? 4:50 पाहिजे. म्हणजे तुम्ही सेफली 5:10 पर्यंत आरामात कधी पण केव्हा पण कुठे पण काढू शकता. मुलींचा टायमिंग किती आहे 800 मीटरचा? 2:50. बघा 2:50 मध्ये पॉसिबल आहे का? आहे. इथं मुलींना 20 पैकी 20 मार्क घेऊ शकतात, मुलं इकडे 20 पैकी 20 तुम्ही घेणार आणि घ्यावंच लागेल, पर्यायच नाहीये. स्पर्धेत टिकायचंय हे करावंच लागेल. त्याच्यानंतर येतो तुमचा गोळाफेक. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला 15 पैकी 15 मार्क पाहिजे, मुलांना पण तेवढंच मुलींना पण तेवढंच. त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे, 15 पैकी 15च पाहिजे आपल्याला. म्हणजे 20 आणि 15 किती होतात जागेवरती? 35. 100 मध्ये 15 घ्यायचा प्रयत्न केला नाही तर 12 तरी भेटतील आणि शेवटचा पर्याय 10 तर कुठंच नाही जाणार. पण त्याच्यासाठी हे दोन इव्हेंट आउट पाहिजे, आउट ऑफ पाहिजे. म्हणजे 12 भेटले तर तुमचे 47 मार्काचा ग्राउंड होतो, 15 पैकी 15 भेटले तर व्हेरी गुड, डायरेक्ट 50 मार्क होतात. आणि नाहीच काय, कारण काही सिच्युएशन असू शकते, एखाद्या वेळेस स्पाइक अलाउड नाही आणि ते सिटी मारणारा बसला तर मग बँडच वाजून जाते डायरेक्ट. मागच्या वर्षी पोलीस भरतीला कोण नव्हतं मुंबईला? हा ना, होता ना सिटी मारणारा, पहिले टाइम वाजायचा आणि मग मारायचा. त्यामुळे प्रत्येक पोराचा 1 सेकंद खाल्ला गेला आहे ना. आरामात मारत होता, चहा बिहा पिऊन नाश्ता बिस्टा करून. हा, त्यामुळे हे बघा, एका बरोबर झाला काय आणि 10 पोरांबरोबर झालं काय किंवा 1000 पोरांबरोबर झालं काय, 15चा टार्गेट ठेवायचं नाही, 12 तरी भेटणार नाही, शेवटचा ऑप्शन 10 तरी भेटणार, पण 10च्या खाली एक पण नाही आला पाहिजे. म्हणजेच तुमचा ग्राउंड कसंही केलं तरी एवढा प्लस पाहिजे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, आता पोलीसमध्ये लागणारे विद्यार्थी 90% सगळे अकॅडमीचे विद्यार्थी आहेत. कुठेही जावा तुम्ही, इथून 5 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला अकॅडमी भेटेल, 10 किलोमीटरच्या अंतरावरती अकॅडमी भेटेल, अख्ख्या गावागावामध्ये अकॅडमी आहेत, आहेत का नाही? मान्य आहे या गोष्टी. त्यामुळे कारण स्पर्धाच तेवढी वाढली आहे ना, ज्या वेळेस 12 गावची 12 लोक एकत्र येतात त्यावेळेस एकमेकांमध्ये स्पर्धा वाढते. एकटा माणूस स्पर्धक बनू शकतो का? त्याला कोणीतरी तोडा दिसणारा बसला पाहिजे. आज जर आपण 100 मीटर मारत होतो, प्रज्वल पुढे पळत होता, तर याला वाटलंच ना कोल्हापूरच्या पैलवानाला की याला मागं टाकलं पाहिजे म्हणून, वाटत होतं ना मनामनात.
आणि मनात तर वाटत असेल ना, वाटतं ना, म्हणजेच काय झाले, तुमच्या तुमच्यामध्ये स्पर्धा निर्माण झाली आणि स्पर्धा पाहिजेच, तेव्हाच तुम्ही जिंकणार. आळसपणा बिळसपणा पूर्णपणे झटकून टाकायचा आणि आपल्याला एक टार्गेट ठेवायचा. पहिला ग्राउंड आहे तर ग्राउंड माझा 45 प्लस गेला पाहिजे, कमीत कमी, कमीत कमी 47 व्हेरी गुड, आणि त्याच्यापेक्षा आणखी बेस्ट 50. आणि तुम्हाला टार्गेट हेच ठेवायचंय 50. 50चा टार्गेट ठेवाल तेव्हा कुठेतरी तुम्हाला 45 47, पण 45च्या अलीकडे येऊन फायदाच नाही. 38 37 ला कोणी विचारणार पण नाही, कारण यावर्षी पण तेवढेच माजी सैनिक आहेत तुम्हाला तोड देण्यासाठी. ठीक आहे, पहिला टप्पा पार झाला. आता महत्वाचा, अतिशय महत्वाचा म्हणजे दुसरा टप्पा, आणि तो म्हणजे लेखी परीक्षेचा. बरोबर आहे. आता मला सांगा, तू कुठं प्रॅक्टिस करतोस? ऐरोलीमध्ये ग्रुप आहे तुमचा, किती प्रॅक्टिस रोज काय करता तुम्ही?
5 किलोमीटर
हा
सूर्यनमस्कार, 3-3 सेट, ॲप्स वगैरे स्टेपिंग घेतो, परत हाय वगैरे, जम्पिंग जॅक्स, फ्रंट जॅक, 3-3 सेट, एका सेटमध्ये 30.
हा हा, किती ग्राउंड बसतो तुझा आता?
आता नाही ग्राउंड एवढं प्रॉपर नाही, स्टेपिंग वगैरे वरती आलो ना, स्टेपिंग वरती यायचे 5.
बर ठीक आहे, असो. आता बघा, मैदानी आपण तुम्हाला सांगितलं सर्व, आणि मैदानीचं नियोजन आपलं बेस्ट चालू आहे. रॅपिटेशन वाढणार. ज्या दिवशी तुम्ही 400-400चं प्रिंट मारलेत ना, आता 200-200च्या प्रिंट पण तयार होतील. त्याच्यानंतर हिल पण असणार तुमचा एक दिवस. त्याच्यानंतर 100 ABCD workout आठवड्यातून 2 दिवस तरी असतील कंपल्सरी, त्याच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला जर 50 पैकी 50 काढायचं असेल तर. त्याच्यानंतर डाएट प्रॉपर फॉलो करायचा, अजिबात चिंगूसपणा करायचा नाही. 700 रुपये तुम्ही रिचार्ज मारतात ना मोबाईलचे, हायलो साठी जातात ना पैसे, कपडे लत्तेसाठी जातात ना, ते सगळे बंद करा, पण खायला कमी पडू द्यायचं नाही. कारण तुमची शरीराची काय होणार आहे आता, झीज होणार आहे, जास्त झीज होणार आहे. आणि जेवढी जास्त शरीराची झीज होणार तेवढी भरून काढणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे, नाहीतर इंजुरी चालू होतात, सिन पेन, कंबर दुखणं, पाठ दुखणं, पोट दुखणं, या गोष्टी चालू होतात. याच्यासाठी तुम्ही खायला कमी पडू द्यायचं नाही. संध्याकाळी जास्तीत जास्त सॅलडचा वापर करायचा, काकडी, गाजर, मुळा याचा जास्तीत जास्त वापर करायचा. आणि उकळलेलं चिकन आठवड्यातून 2-3 वेळा, अंडी खात असाल तर व्हेरी गुड, केळी खात असाल तर व्हेरी गुड, दूध पित असाल तर आणखी व्हेरी गुड. खायला कमी पडू द्यायचं नाही, कारण तुमची शरीराची काय होणार आहे, झीज होणार आहे. आणि जर तुम्ही खायला कमी पडू दिलं तर तुम्हाला इंजरी होणार, तुमचे पाय दुखणार, तुमचे नसा दुखणार, नसावर नस चढणार, कधी काय होणार, मग ते ग्राउंडला तुम्हाला प्रॉब्लेम देणार. आपला पहिला टार्गेट 50 पैकी 50 करायचं आहे. आता दुसरा मी प्लॅन केलेला आहे लेखी परीक्षा.
याच्यामध्ये सुद्धा आपल्याला 90 प्लसच मारायचं आहे. जर याच्यामध्ये 90 प्लस मारलात आणि तिकडं तुम्ही 45 प्लस मारलात तर सर्व काही शक्य आहे. कमेंट्स करणारे ऑनलाईन पण आहे, ऑफलाईन पण आहे, सर्व काही इन्फॉर्मेशन भेटेल. शेवटी शेवटी मी तुम्हाला सांगेल, शेवटपर्यंत राहायचंय तुम्ही. ओके, आता आपल्याला लेखी 90 प्लस करायचं. आता तुमच्यापैकी मला सांगा, सगळे रिकाम टेकडे आहेत का तुम्ही? रिकाम टेकडे म्हणजे काम धंदा नसणारा. तर काम धंदे आहेत तुम्हाला? रिकाम टेकडे आहेत. चला, मी तुमच्यासाठी मेहनत करायला तयार आहे, तुम्ही पण तयार आहे. ओके, आता माझं असं नियोजन आहे, सकाळी तुम्ही ग्राउंडला या, तुमच्या पालकांशी मीटिंग करणारच आहे मी, आणि 9 ग्राउंडला तुम्हाला बोलवणार आहे. सकाळी डबा घेऊन यायचं डायरेक्ट. काय घेऊन यायचं? डबा घेऊन यायचं. ग्राउंड संपला, 1 तासाचा ब्रेक असतो, त्याच्यामध्ये तुम्ही फ्रेश होता, त्याच्यामध्ये नाश्ता करतात, त्याच्यानंतर 10 ते 12 लेक्चर चालू होतो तुमचा. लेक्चर संपला, 5-10 मिनिटाचा ब्रेक घ्यायचा. 5-10 मिनिटाचा ब्रेक घेतला म्हणजे 12:30 कमीत कमी 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत 1 तास तुम्ही डिस्कस करायचा आहे आपापसामध्ये. सकाळी आल्याबरोबर सगळे मोबाईल मला टेबलवरती पाहिजे, एकाचाही मोबाईल एका जवळ नाही. आणि तुमचा आमचा नंबर, शशी सर असतील क्लासमध्ये, त्यांचा नंबर प्रत्येकाच्या पालकाला द्या. काही अर्जंट असेल त्यांना कॉल करायचा अगोदर. सगळ्यांचे मोबाईल सायलेंट करून टेबलावरती पाहिजे मला. हे बघा, आता तुमच्यामध्ये पोलीस आणि तुम्ही याच्यामध्ये कोणतीच गोष्ट नाही आले पाहिजे. सगळ्या गोष्टीला फुल स्टॉप मारायचा. आता 17,000 पद आहेत, 741 जोग नाहीये. आणि याच्यानंतर भरती किती वर्षांनी निघेल गॅरंटी नाहीये. हीच तुमची आयुष्यातील पहिली आणि शेवटची भरती समजायची. त्याच्यानंतर नाटके चालू होणार, 4000 5000 4000 5000, कारण पुढचे 5 वर्ष इलेक्शन नसणार. आता इलेक्शन आहे, त्यांना दाखवायचं आहे आम्ही तरुणांसाठी काय केलं. मग त्याच्यासाठी हे सगळं खपाटे चालू आहे, लक्षात घ्या. आणि त्याचा फायदा तुमच्या नशिबात आहे, त्याचा फायदा करून घ्यायचा. मग याच्यामध्ये आहे, पण याच्यामध्ये सुद्धा 20 लाख कॉम्पिटेटर आहे. त्याच्यामुळे आता लेखी परीक्षेचं पूर्ण नियोजन करायचं, 12:30 ते 1:30 वाजेपर्यंत डिस्कस करायचं जीके वरती, कारण जीके कुठून कसा काय विचारणार काही गॅरंटी नाही. प्रत्येकाने 5-5 10-10 प्रश्न रोज एकमेकांना विचारायचे, जीके कव्हर होईल. त्याच्यानंतर 1:30 वाजता बरोबर पेपरला बसायचं तुम्ही, डेली एक क्वेश्चन पेपर. आणि मला सांगू नका, मला 280 प्रश्नपत्रिका सगळ्यांकडे पाहिजेच, कंपल्सरी आहे. नाटके करायचं नाही, माझ्याकडे पैसे नाहीत हे नाही ते नाही. प्रश्नपत्रिका संच एक पाहिजेच पाहिजे.
एक प्रश्नपत्रिका निवडायची, झेरॉक्स मारून आणायचं, 2-2 रुपये खर्च करायचे, झेरॉक्स मारून आणायचे, प्रत्येकाने वाटायचे आणि प्रश्नपत्रिका सोडवायची. प्रश्नपत्रिका 1:30 वाजता सुरू झाला तुमचा तर जास्तीत जास्त किती वाजेपर्यंत चालेल? 3 वाजेपर्यंत, 1.5 तास, 2:30-3 वाजेपर्यंत. 3 वाजेपर्यंत संपला, 4 वाजेपर्यंत फक्त काय चुकलं आपलं, का चुकलं, कोणते चुकलं याच्यावरती डिस्कस करायचं. गणित चुकलं असेल तर प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे, शक्य झालं शशीधराकडून मी नसलो यार, नाही झालं एक दिवस तुमचे फक्त प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात मी देणार आहे. दुसरे गणिताचे टीचर असतील ते तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील. ठीक आहे. त्याच्यानंतर 4 वाजता तुम्ही मोकळे झाले, 4 ते 7 वाजेपर्यंत टॉपिक घ्यायचा. काय घ्यायचा? टॉपिक घ्यायचा. आज 4 ते 6 म्हणजे तुम्हाला जवळपास किती वेळ भेटतो? 3 तासाचा वेळ भेटतो. या 3 तासामध्ये जो तुमचा 1 तास रेग्युलर ज्या विषयी तुमची पकड नसेल, कमजोर असेल, कोणताही विषय, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी विषय, तो 1 तास डेली करायचा आणि 2 तास उरलेले टॉपिक वाईज अभ्यास करायचा. गणिताचा अभ्यास केला, पहिला चॅप्टर अभ्यास करा, त्याच्यावरती सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत का, मग दुसरा चॅप्टर, मग तिसरा चॅप्टर, मग चौथा चॅप्टर. बुद्धिमत्ताचा पण सेम, मराठी व्याकरणाचा पण सेम आणि जीकेचा पण सेम. टॉपिक वाईज चालायचं, अंधाधुंदी मारायच्या नाहीत. टॉपिक वाईज म्हणजे आता समजा तुम्ही जीकेचं घेतलं, राज्यघटना करतायत, राज्यघटना करा. तुम्ही पंचायत राज करतायत, पंचायत राज करा. तुम्ही इतिहास करतायत, इतिहास करा. टप्प्या टप्प्याने जायचं, घाई गडबड करायची नाही. हे टप्पा टप्पा चालू ठेवा. बाकी शेवटी काय करायचं मी तुम्हाला सांगेलच. अशा पद्धतीने तुमचं 7 वाजेपर्यंत अभ्यास करायचा. यदा कदाचित लवकरात लवकर आपले 7 ते 9 ची पण बॅच चालू करणार झाली तर लेक्चर अटेंड करायचं. लेक्चर अटेंड करायचं काय जातंय आमचं, काय जातंय का? तुमच्याकडून एक्स्ट्रा पैसे मागतोय का तुम्ही 2 वेळा लेक्चर अटेंड करताय म्हणून? नाही. किंवा तुम्ही दिवसभर बसून अभ्यास करताय म्हणून? नाही. तरी या लेक्चर अटेंड करायचं. 9ला सुटलात, 10 वाजेपर्यंत घरी पोहोचायचं, 11 वाजेपर्यंत गुडूप झोपायचं डायरेक्ट, अजिबात नाटके नाही. हाय हॅलो कसा आहेस, दिवसभर मोबाईल बघायला वेळ भेटला नाही, हे नाही ते नाही, चालेल, अजिबात चालणार नाही. सगळ्यांना good night, all good night. तुम्ही झोपा आणि मलाही झोपू द्या. झोपायचं गप, कारण कमीत कमी 6 ते 7 तास आपल्या शरीराला रेस्ट पाहिजेच. झोपलात सकाळी तुम्ही 4:30-5 वाजता उठणार आणि 11 पासून झोपलात तर 4:30-5 वाजता ओके झालं, काही प्रॉब्लेम नाही. मध्ये आधी तुमच्यासाठी आणखी एक करेल, तुम्हाला वाटतं सर आम्ही दिवसभर थांबतो, ग्राउंड करून येतो, थकतो आणि दुपारी अभ्यासात मन लागत नाही, थोडा रेस्ट, तर तुम्ही सगळेजण इथं 30 मिनिटासाठी झोपू शकतात. एवढं मी ऍडजस्टमेंट करेल अजून. प्रत्येकाने वाटतंय कंटाळा येतोय सर, झोपलंय झाले असं तसं, 30 मिनिटं रेस्ट किंवा लय ते लय 1 तास रेस्ट करायला मी तुम्हाला देईल.
मग तर मजा ना. रेस्ट म्हणतोय म्हटलं मजा. मग सर संध्याकाळी रात्री 10 वाजेपर्यंत बसू आम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. पण प्रॉपर प्रॉपर यानुसार काम चालू झाला पाहिजे. ठीक आहे. मग जर तुम्ही कंटिन्यू भरती येईपर्यंत, परीक्षा येईपर्यंत असं जर नियोजन केला तर मला सांगा 90+ तुमचं ग्राउंड लेखी जाणार नाही का? जाणार नाही का? कारण आपल्याला नियोजनच असं करायचंय की 90+ लेखी जाणार. एक नशीब चांगलं, इथं बेंचेस नाहीयेत, अडचण नाहीये, सगळ्या खुर्च्या एका बाजूला केल्या का ग्रुप आहे का नाही? असं आपल्याला नियोजन करायचंय आणि त्याच्यावरती चालायचं आहे. बघा, पोरं 5-5 7-7 वर्ष भरत्या देऊन देऊन पार निबर झाले, वय झालं तरी भरती होत नाही. अशी वेळ तुमच्यामध्ये यायला नको. म्हणून 10 वेळा पोलीस भरती करण्यापेक्षा एकच वेळा करा. पण काही असू द्या, कोणी म्हणतं सर पहिले ग्राउंड व्हायला पाहिजे, कोणी म्हणतं लेखी व्हायला पाहिजे, काही असू द्या ना, तुम्ही तयार पाहिजे. काय पाहिजे? तुम्ही तयार पाहिजे. लयच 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 अर्जंट असेल की तुमच्याशिवाय ते काम होऊ शकत नाही, तेव्हा तुम्ही दांडी मारू शकता. लयच लय म्हणजे तुमच्याशिवाय ते काम होऊ शकत नाही. आणि कुणालाच हलक्यात घ्यायचं नाही. लक्षात घ्या, कुणालाच हलक्यात घ्यायचं नाही. 1000 पोरांमध्ये एक मुलगा सिलेक्ट होतो, पोलीस बनतो, लक्षात घ्या. 10, 15, 20 जणांमधून नाही, 1000 मधून एकच पोरगा सिलेक्ट होतो. मग त्या 1000 मधून तुम्हाला स्वतःला एवढं स्ट्रॉंग बनवायचंय. आपल्याला कुणाला हरवण्यासाठी बिलकुल मैदानामध्ये उतरायचं नाहीये. कोणाला हरवण्यासाठी बिलकुल मैदानामध्ये उतरायचं नाहीये. आपल्याला फक्त आपले मार्क्स मिळवायचे. 50 पैकी 50, पुढे गेलं गायब झालं, 50 पैकी 50 आणि इकडे 90, एवढे जर मार्क काढले, 140 जर टोटल लावली, तुम्ही महाराष्ट्राला कोणत्याही कोपऱ्यामध्ये झाला तरी सिलेक्शन होऊन जाणार. आणि अजिबात हलक्यात समजू नका मी कास्ट मध्ये मला ओपन पेक्षा 2-4 मार्क कमी पडले तरी चालेल. भाऊ जास्त फरक नसतो, 1 ते 2 मार्काचा फरक असतो ओपन आणि तुमच्या कास्टमध्ये. कॉम्पिटेटर तिथं पण आहेत भरपूर, त्यामुळे तिथं हलगर्जीपणा बिलकुल करायचा नाही. लक्षात ठेवायचा एकच टार्गेट, मला पोलीस मध्ये यावर्षी काही करायचंय पण भरती व्हायचंय, काही करायचंय पण भरती व्हायचंय. किती थकलात, किती सकाळी उठायला होत नसेल तरी उठायचंय, काही झालं तरी एकही दिवस ग्राउंडला गॅप नाही द्यायचंय. कारण पहिला टप्पा तो आहे. एक मार्कची व्हॅल्यू त्यावेळेस कळते ज्यावेळेस माणूस एका मार्काने राहून जातो.
आणि एक मार्काने राहिल्यामुळे अख्खा आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो, कारण पुढचा तर भरोसाच नाही. अजून एकदा बीजेपी आली का सगळीकडे कॉन्ट्रॅक्ट वाले होऊन जातील. नोकऱ्या शिल्लक राहतात की नाही राहतात त्याचीही गॅरंटी नाही, आहे का नाही? त्यामुळे तुम्ही तयारी करू शकतात. आणि पुस्तकं घेण्यासाठी, वही घेण्यासाठी, पेन घेण्यासाठी अजिबात चिंगूसपणा करायचा नाही. भले घालायला कपडे नसतील चालेल, एक जोडी कपड्यावरती तुम्ही जगू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये, आहे का नाही? त्याच्यापेक्षा खाण्यावरती आणि आपल्या अभ्यासावरती फोकस करायचं आहे. बाकी काही असेल तुम्हाला इथं पण पुस्तकं आहेत, इथले पुस्तकं घ्या, अभ्यास करा, पाठांतर करा. समजा तुम्हाला अभयारण्य आहे महत्वाचे महाराष्ट्रातील, याला एक अभयारण्य, याला एक अभयारण्य विचारत विचारत गेले 10-15 सहज पाठ होऊन जातील. राजधान्या विचारत केलं, डिस्कस करायचं रोज, लक्षात घ्या, डिस्कस खूप इम्पॉर्टंट आहे. आणि डिस्कस फक्त एकानेच नाही करायचं, सगळ्यांनी करायचंय, त्याच्याशिवाय ऑप्शन नाही. सगळ्यांनी डिस्कस करायचं आहे आणि प्रत्येकाने रोज नवीन काहीतरी माहिती आणायची अभ्यासाबद्दल, नाहीतर माहिती आणणार तो पिक्चर लय भारी चालू आहे म्हणून, आहे का नाही? त्याच्याशी काही घेणे देणं नाही. काही अडचण असेल बाकी तुमच्या घरच्याशी मी बोलतो, ज्याचा घरच्यांना प्रॉब्लेम असेल की माझा पोरगा एवढा वेळ थांबू शकत नाही, त्यांच्या घरच्यांशी मी बोलतो. पण आपल्याला काही करायचंय, या वर्षी बेस्ट द्यायचंय आणि आपला रिझल्ट स्वतःला तुम्हाला घडवायचा आहे. बस लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा तुम्हाला कंटाळा येईल, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल बस माझ्याकडून होणार नाही, त्यावेळेस डोळ्यासमोर एकच विचार ठेवायचा, आज तुम्ही पोलीस झालात तर तुमच्या बापाला तुमच्या नावाने ओळखणार. काय ओळखणार? तुमच्या बापाला तुमच्या नावाने ओळखणार. काय म्हणणार? तो निलेशचा बाप आहे किंवा निलेशचे वडील आहेत, ते जात आहेत. कधी? पोलीस झाल्यावरती. इज्जत, पैसा सगळं तुम्ही पोलीस झाल्यावरती कमवू शकतात. अजून 4-5 वर्ष जर तुम्ही कशात काही नाही झाले ना, तुम्हाला झिरो किंमत असणार. तुमचे घरचे सुद्धा तुमची व्हॅल्यू करणार नाही. मग स्वतःची व्हॅल्यू वाढवण्याची तुम्हाला उत्तम संधी मिळाली आहे आणि एवढ्या पदाची जागा परत एकदा निघतात, ही सर्वात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे इथून पुढे फक्त फक्त लढायचं. कितीही काय झालं, मिल्खा सिंग बघितलं ना तुम्ही, उलटी पर्यंत प्रॅक्टिस करत होता अनिकेत, आपलं थोडं दुखायला लागलं का आपण बाजूला पडतो. निलेश, नाही सर माझ्याकडून होत नाही, पोटात लईच दुखतंय, आहे का नाही? बरोबर ना? एवढं तर तुम्हाला स्वतःला माहिती, मी कितीही ग्राउंड केलं तर मरणार नाही म्हणून, माहिती आहे ना? अरे माहिती आहे ना? मग कमी पडायचं नाही तुम्ही, काय फरक नाही पडत.
तो मिल्खा सिंग सकाळी प्रॅक्टिस करायचा, दिवसभर वर्किंग करायचा, संध्याकाळी प्रॅक्टिस करायचा. तुम्हाला तर एकच टाइम करायचा आहे, पण एकच टाइम असा करायचा की दोन टायमाचा भरून निघाला पाहिजे. अजिबात स्वतःला समजायचं नाही की माझा 4:50 टायमिंग पडतोय मग मी नाही प्रॅक्टिस केली तरी पण चालेल. असे फुशारकीमध्ये भरपूर पोरं जातात आणि बोमा पडतात तिकडे ग्राउंडला. मग जाऊन नाही रे धुळच लय होती, नाही रे गर्दीच खूप होती, अरे नाही रे उन्हातच पळवला आम्हाला, असे कारण देतात. मग भाऊ तू कंटिन्यू प्रॅक्टिस मध्ये होतास का? ही महत्वाची गोष्ट आहे. बघा, मागचा इतिहास हा नेहमी बदलत जातो. मागचे तुम्ही काय केले ते केले, पण तीच गोष्ट तुम्ही आता करू शकता गॅरंटी नाही. त्यामुळे जरी तुमचा टायमिंग बेस्ट पडत असेल, ते बेस्ट टिकवण्यासाठी सुद्धा तुम्हाला 3 पटीने मेहनत करावी लागते, तेव्हा ते टिकून राहतं, टिकवण्यासाठी सुद्धा. समजलात? उद्यापासून कामाला सर्वजण लागून जायचं. कोणाला काय अडचण आहे? कोणाला काय विचारायचंय? डबा घेऊन यायचं, नसेल तरी तर समोर मेस आहे, 60 रुपयामध्ये जेवण करायचं. अजून मंथली डबा भरून आणायचं सकाळी मावशीकडून, सांगायचं डबा देते मावशी ती. किंवा ग्राउंड संपल्यानंतर 9 वाजता सुटला का जा ना, 5 मिनिटं ट्रेनने जायला लागतात, जाऊन परत ये, जाऊन परत ये ना, किंवा दुपारी जा, 1 तासामध्ये जाऊन ये, काय फरक पडतो? हे बघा, 24 तास तुमच्या हातातले, तुम्हाला तुमच्या पद्धतीने नियोजन करायचं आहे. पण असा नियोजन करा की तुमच्या नियोजनामध्ये चांगलं प्रॉफिट तुम्हाला भेटलं पाहिजे. ठीक आहे. आणि जर तुम्हाला यावर्षी लागायचं असेल तर तुम्हाला याच्यापेक्षा डबलने मेहनत करावीच लागणार आहे, ऑप्शनच नाही तुमच्यासमोर दुसरा. अजून कोणाला काय अडचण आहे? ओके,
ते 7 ते 9 लेक्चर करण्यापेक्षा अभ्यास करू शकतो.
करू शकतात, करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. पण आता तुम्हाला एक काम करायचं आहे, जी गोष्ट तुम्हाला येत नाही ती गोष्ट करा पहिले, ज्याच्यात प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करा पहिले. ठीक आहे. अजून कोणाला काय अडचण? बोल कोल्हापूर, प्रज्वल. हा, तू तुझ्या घरच्यांशी बोलून घे, तुझ्या पद्धतीने तुला नियोजन कर, मी तुला नाही बोलू शकत. मी अगोदरच बोललो, रिकाम टेकडे नाव घेतलं, तुमच्यामध्ये रिकाम टेकडे जेवढे असतील तेवढे या आणि तयारी करा. बाकी यांना मारून ठोकून तयारी करून घेईल मी. तुमचं कसं आहे, ठीक आहे, तुमचा प्रॉब्लेम आहे समजू शकतो, 4 पर्यंत तर थांबू शकतात ना, बस ना. मग दुपारी 1 ते 4 पर्यंत अभ्यास जरी केला तरी भरपूर झालं. अजून कोणाला काय अडचण आहे? होय, गप जॉब सोडायचा आता, बस झालं तुझं. काय उपाशी मरत नाही. जो जन्माला येतो त्याला 2 टायमाचं जेवणाचं सोय देवाने केलेली आहे.
हा केलं आहे ना, कुत्र मांजर पण जर मला त्यांना पण कुठं ना कुठं खायला भेटतात ना, तुला पण भेटेल, काळजी करू नकोस. 15 तारखेपर्यंत तू जॉब करणार आहेस बा, पगार घेऊन जॉब सोड. ठीक आहे चालेल. तू रे अजून एक महिना सांग काय असेल ते. अजून कोणाला काय अडचण आहे? समजलं सर्वांना?
काय बोललं?
<laughs> काय पोर आहेत रे. अजून 4 ते 5 महिने भेटणार. ऑनलाईन जीके डिस्कस ठेवा. ओके चला, ऑनलाईन डिस्कस पण ठेवूया आपण. चला तुमच्यासाठी, ऑनलाईन वाल्यांसाठी. त्याच्यासाठी तुम्हाला सर्वांना आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटून जाईल. तेच सांगितलं ना सुरुवातीला मी, ऑनलाईन घेतील ऑफलाईन घेतील दोन्ही पण बाजूने आपल्याला तयार व्हायचंय. पण जे काही कळणार ते आपल्याला 8 तारखेला कळणार. जोपर्यंत GR येत नाही तोपर्यंत अजून समजणार नाही. EWS वाल्यांसाठी 33 वर्षापर्यंत देऊ शकतो रे उमेश पाटील. कोण आहे आपला? नाही ना उमेश पाटील? ओय पाटील तू नाही ना उमेश? हा मग इथं उमेश पाटील आला होता एक. गोळा फेकचं आज 100 मीटरचा मैदानीचं कसं तयारी करायचं त्याचा व्हिडिओ टाकून देईल मी. गोळा फेक बघू नेक्स्ट टाइम. बाकी ज्याला शक्य आहे त्याने ठाण्यात येऊन प्रॅक्टिस करा डायरेक्ट प्रॅक्टिकली. चला जय हिंद, पुढच्या लेक्चर मध्ये भेटूया.
तर काय कमेंट आहे?